मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. पिनकोड नंबर आहे 425508. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. बुधवारी कार्यालयाला अवकाश असतो, सुट्टी असते, कामकाज बंद असते. आपणाला माझ्याकडे यायचं असेल, प्रत्यक्ष भेट घ्यायची असेल तर 9850015558 हा मोबाईल नंबर करूनच यावं. आजचा कार्याचा विषय आपण घेणार आहोत संततीविषयी. विलंब संतती का होते, का कोणत्या कारणासाठी होते, तो आपण तो विषय आज घेणार आहोत. कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. संतती बघण्यासाठी आपल्याला जन्मकुंडलीचा आधार न घेता संतती कुंडलीचा आधार घ्यायचा असतो. आपल्याला डोळ्याचा प्रॉब्लेम असेल तर डोळ्याच्याच डॉक्टरकडे जावं लागते. आपल्याला संतती समस्या असेल तर त्या संतती समस्याचीच कुंडली आपल्याला काढावी लागेल. त्याच्यातून आपल्याला सत्यतेकडे जावं लागेल, सत्य मार्गदर्शन आपल्याला होऊ शकते. आता या ठिकाणी काय होते, बहुतांशी ज्योतिषी जे चुकतात ते ते गुरु बघतात. संततीकारक गुरु हा मुळीच नाही. संतती उत्पन्न झाली तर तुम्हाला संतती होईल. संतती उत्पन्न करणारा हा शुक्र असतो. शुक्र हा हार्मोनचा ग्रह आहे, शुक्र हा प्रेमाचा ग्रह आहे, शुक्र हा लव्हाचा ग्रह आहे आणि शुक्र हा वंशाचा ग्रह आहे. हार्मोनचा तुमची कमतरता असेल तर ते आपल्याला गुरुवरून बघता येणार नाही, कारण गुरु हा मुळातच संन्यस्त ग्रह आहे. गुरु हा मंदिरात राहणारा ग्रह आहे आणि तो गुरुने विवाह केलेला नाही, तो मंदिरात राहणारा ग्रह असल्याला आपल्याला मंदिरात राहायचं नाही, संन्यस्त व्हायचं नाही आहे. आपल्याला प्रेम आहे आणि वंश निर्माण करायचा असेल तर शुक्र बघावा लागतो. शुक्र हा गर्भाशयामध्ये संतती निर्माण करतो आणि गुरु हा डिलिव्हरीचा कारक ग्रह आहे. डिलिव्हरी हा करतो. डिलिव्हरी कशी होणार आहे, की सुलभ होणार आहे की सिझेरियन होणार आहे की काही होणार आहे, तर आपल्याला गुरु बघावं लागेल. परंतु संतती होणार आहे की नाही याच्यासाठी प्रथमतः आपल्याला शुक्र बघावं लागेल. शुक्र नीचेचा असला, शुक्र कुयोगात असला, शुक्र राहूच्या संबंधित असला, शुक्र रवीच्या संबंधित असला, शुक्र मंगळाच्या संबंधित असला, शुक्र जर शनीच्या संबंधित असला तर विलंबाने होतो आणि मकरेच्या संबंधित असेल तर अधोगने विलंब होतो. आणि मंगळ जर शुक्राच्या संबंधित असला किंवा पंचमस्थान म्हणजे संतती स्थान असते ती, किंवा संतती दृष्टिकोनातून आपण पाहिलं तर मग गर्भपात होतो. आणि मग गर्भपात झाल्यावर काही वेळेला काय होते की संतती होतो आणि डिलिव्हरीच्या वेळेला जर मंगळ आला गोचरीचा तर मग मात्र संतती झाल्यावर सुद्धा संतती टिकत नाही. त्या याच्यासाठी आपल्याला मंगळ पण बघावा लागतो. मंगळ हा संतती विरोधक ग्रह आहे. संतती विरोधक ग्रह असल्याकारणाने तो गर्भपात देतो, कॅन्सर देतो, असे प्रकारचे विकार देतो. राहू केतू जर आपल्याला बघायचा असले, नेपच्यून बघायचा असेल, हर्षल बघायचा असले तर हा दिव्यांग संतती निर्माण करतो. आणि याच्यामध्ये आपण जर बघायला गेले तर दोन ग्रहाची दृष्टी असली, काही असली तर आपल्याला जुळी संतती होते, हे पण आपल्याला बघता येते.
आता या ठिकाणी आपल्याला संतती निर्माण होण्याचा काळ कोणता आहे आणि तो कोणता सुलभ आहे हे ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातूनही आपल्याला बघायला मिळते. आपण वारंवार संसार करता, मग प्रत्येक वेळेला संतती होते काय? संतती होत नाही. ग्रहयोग ज्या वेळेला अनुकूल असतात त्याच वेळेला संतती होते. इथे विज्ञान खोटं पडते. दोघांचा संयोग झाला म्हणजे संतती निर्माण झाली असं विज्ञान सांगते, पण तसं होते का? नाही घडत होतं. काहींना तर टेस्ट ट्यूब अनेक वार करतात तरी यशस्वी होत नाही. मग इथे विज्ञानसुद्धा अयशस्वी होते. काही वेळेला काय असते, एवढंही जाऊन मग काही लोक दत्तकपुत्र घेतात, पण दत्तकपुत्र घेतल्यावरही संततीचं सुख मिळत नाही. ते विरुद्ध चालीची लिहितात, नष्टवान होतात. कारण कायद्याने तसं बघायला गेले तर आपला जो पुत्र आहे, स्वकीय पुत्र आहे, त्याच्यापेक्षा दत्तक पुत्राला कायद्याने अधिकार अधिक दिलेले आहे, लक्षात घ्या. काही माझ्याकडे तर असंही आहे की त्यांनी दत्तक पुत्र घेतला आणि तो करोनामध्ये गेला, पुनश्च दत्तकपुत्र घेता येत नाही, असंही आहे. तर याच्यासाठी संतती योग बघण्यासाठी जाणकार ज्योतिषाशी हवी असते. संतती दोन मार्फत होते, एक पती आणि एक पत्नी. दोघांचा संयोग झाला की मग संतती निर्माण होते. याच्यासाठी पतीची कुंडली पाहिजे आणि पत्नीची कुंडली पाहिजे. दोघांच्या संतती योग पाहिजे, लाभयोग पाहिजे, भागयोग पाहिजे. तुमच्या नशिबात संतती आहे का म्हणून नशीब दैवत स्थानाची पण आपल्याला कुंडली काढायला हवी. त्याच्यातून आपल्याला अधिकाधिक सत्य ते काढायला. समजा काही वेळेला काय होते की संतती होत नाही, काही मग उपचार उपासना काय असते, तर उपचार उपासना आपण जर बघितलं तर ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून आपल्याला इथे टॅबलेट किंवा सलाईन किंवा कॅप्सूल किंवा काही नाही. ज्योतिषशास्त्रात केवळ उपासना आहे, ग्रहाधीन उपासना आपल्याला करायला हवे. काही लोक दैवक उपासना करतात. काही वेळेला काय होते, कालसर्पशांती नारायण नागविधी हे विधी केला जातो, परंतु कालसर्प नारायण नागविधी हे मर्तिक विधी आहे. हे संततीला आपल्याला उत्पन्न करायचं आहे, त्याच्यासाठी मर्तिक विधी आपल्याला करता येणार नाही, म्हणून त्याच्यापासून जरा दूर राहिलेलं बरं. संततीसाठी जर शनी आडवाळे येत असेल किंवा जन्मतःच संतती ठिकाणी जर शनीची साडेसाती असेल किंवा दैव किंवा नशिबाच्या ठिकाणी साडेसाती असेल किंवा षष्ठात किंवा अष्टमात साडेसाती असेल तर आपल्याला शनी शमनविधी हा करून घ्यावाच लागतो, त्याशिवाय पुढे जाता येत नाही. असो, आजचा विषय इथे संपूया. संपवताना माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. नंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.